गेली की मग माहेराला? तिचा डोक्यात विचार चालू आहे का सध्या पण जाऊन देणार राव. आमच्या हिचं पण चालू होतं. मला म्हणे मी नागपंचमीला पाच दिवस जाते आणि मग आता लवकरच रक्षाबंधन पण येणार आहे, मग रक्षाबंधनला पण पाच दिवस जाते. मग मी म्हणलो तिला, बाई नागपंचमीला दहा दिवस जाय आणि रक्षाबंधनला पण दहा दिवस जाय. मग ती माहेर चिडली, तिला उलटंच वाटलं बोलल्यासारखे. मी अरे म्हणलं नाही तसं नाही, तू आता जात नाही लवकर म्हणलं, माहेराला जीव गुततो माणसाचा, त्याच्यामुळं म्हणलं मी. मग ती म्हणली खरं काय? म्हणलं हाव ना रे, तू जा जा आता, कसं जीव गुततो माणसाचा माहेरातल्या लोकांमध्ये, भावामध्ये, मैमध्ये, बापामध्ये. त्याच्यामुळे मी म्हणलं जाय मग कशाला उगाच दिलं मग काढून. आता दहा दिवस येऊ नको म्हणलं, म्हणजे तिला म्हणलं नाही मी तसं, पण आता चांगलं राय म्हणलं आणि फोन करायचा आहे नाही तर इसरशील म्हणलं मला. आता माझ्या मनातलं मला माहिती, तेवढाच आराम भेटला आता, नाही तर हे आनंद ते आनंद. तुम्ही पण तिची विचार करू नका, तिच्याकडे काही नाही आता. ते आपणच दिलेलं लग्नाच्या आधी मोबाईल आहे पंधरा एक हजाराचा, आणि ती दीडशे दोनशे रुपयाची पिशी असती, आपणच दिलेले पैसे असते ते पिशीमध्ये. काही नाही, टाच पिणार राहीन, एखादी क्रीम राहीन लावायची, पावडरचं राहीन आणि एखादा कंगा राहीन, आणि दहा दहा वेळेस तीच मोबाईल चेक करीन, शायनिंग मारीन तिच्या मैत्रिणी पिशी झोका खेळताना पण. नाही आमचे हे ना त्याचा फोन नाही आला आज, काय करीत असन काय माहीत. सहज कानाला फोन लावीन, नाही तर फोन लावीन तुम्हाला, पाच एक मिनटं बोलन, पण तुम्ही कट करा, तुम्ही पण इतरल्यासारखं करू नका जास्त, ते राहू दे तिकडं, नाही तर इकडं आल्यावर भनभनच आहे आपल्या मागं. त्याच्यामुळे तुम्हाला सांगतो आता, तुम्हाला फोन करायचा का मॅसेज करायचा तुमचं तुम्ही पहा, पण मी दहा दिवस आता लगे डोक्याला माझ्या ताणच नाही. नाहीतर इकडं गेलं का मला पैसे द्या, हे करा आणि ते करा, पंचमी दहा पाच सहा दिवस आधी मला जायचं, दहा दिवस जायचं, दहा दिवस दिलं एकदाच काढून जाऊ दे. आपण काही उपाशी मारणार आहे का? आणि पहिलं पण लग्नाच्या आधी आपण उपाशी मरत होतो का? नाही ना. माझा थोडा आराम करा. ती एकदा आली की मग भनभनच राहणार आहे अजून माग, हे नाही आणलं, ते नाही आणलं, हे पाहिजे होतं, ते पाहिजे होतं. त्याच्यापेक्षा आताच आराम केलेला बरा आहे. तुम्ही पण पगळ्यावानी करू नका जास्त, मॅसेज करण फोन करण, तुम तुम्हाला ध्यान नाही तिचं आता. आलं पण तर फोन मॅसेज करू नका, काही बंद नाही पडलं एवढं. मग सांगायचं काम होतं तुमचं, तुम्ही बघा बाबा आता कसंही. मी पण आता इकडं मळ्यामध्ये आलेलो आहे, फ्रेशमध्ये वाटलं मला की व्हिडिओ बना एखादा, त्याच्यामुळं तुम्हाला सांगा लागलो मी. तुमचं तुम्ही पहा बाबा.
मला वाटलं व्हिडिओ बना, तुमचं मन मोकळं करा असं मला वाटलं. बघा आता तुमचं तुम्ही, तुम्हाला काय करायचं आणि काय नाही. आपणच द्यायला फोन आहे देऊ, आपल्यालाच रिचार्ज मारावं लागणार आहे आणि आपणच आपल्याच पैशामध्ये बॅग घेतलेली ती. त्याच्यामुळे बघा आता आता ठेवतो मी. मला कमेंट करून सांगा खरं आहे की नाही हे सगळं.